पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये आज 100 बेडचे 200 बेडच्या श्रेणीवर्धनाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत उपस्थित होते. या सोहळ्यामध्ये उपजिल्हा रुग्णालयाचे सर्व नर्सेस, डॉक्टर्स, पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. उपजिल्हा रुग्णालयाच्या वतीने आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या हस्ते रुग्णांना प्रोटीन पावडरचे वाटपही करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये मनोगत व्यक्त करताना प्रशांत भैया देशमुख यांनी माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे नाव नसल्याने या कार्यक्रम सोहळ्याचा जाहीर निषेध केला. हा निषेध केल्यानंतर आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी हा जिल्हा प्रशासनाचा प्रश्न आहे, माझ्या आरोग्य विभागाचा नाही, असे म्हणत देशमुख यांना उत्तर दिले.
आणि या कार्यक्रमात त्यांचं जाहीर या कार्यक्रमाचा निषेध करतो की अशा माझ्या आमदारांना तुम्ही कार्यक्रमाला बोलवणार नाही, मग कुठल्या कार्यक्रमाला बोलवणार आहे? आपण तर मित्र पक्षातले आहोत, आपण ते तर बीजेपीचे दोन्ही आमदार आहेत, ते जर ह्या कार्यक्रमाला येत नसतील तर ह्याची सुद्धा आपण चौकशी करावी. दुसरी एक अशी मागणी आहे साहेब की आमच्या ज्या आशाच्या भगिनी बसलेल्या आहेत या औरात
पाहिजे. हा जिल्हा प्रशासनाचा प्रश्न आहे, माझ्या आरोग्य विभागाचा नाही, पहिले लक्षात घ्या. आणि ज्या पद्धतीनं एका संविधानिक पदावरती असलेला व्यक्ती, सभापती असेल, उपसभापती असेल, तुम्ही सुद्धा शासनाचे प्रशासनाचे एक आपण अंगीकृत भाग आहात. आणि ज्या पद्धतीनं लोकार्पण किंवा भूमिपूजन असेल, जनतेच्या हिताचे कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतो, त्यावेळेस स्वतःचा वैयक्तिक मान पान अपमान हे सगळं विसरून जनतेच्या भल्यासाठी त्या ठिकाणी आपण जायला पाहिजे, हे तुमच्या नेत्यांना सुद्धा माझी कळकळीची विनंती. ह्याच्यामध्ये कुठलाही दुजाभाव नाही, कुठलंही पक्षीय राजकारण नाही. ज्या ज्या वेळेस संपूर्ण महाराष्ट्रातनं ज्या ज्या फायली माझ्याकडे येतात आरोग्याच्या बाबतीतल्या, त्या त्या फायली तात्काळ, मग हा राष्ट्रवादीचा आहे का, तो काँग्रेसचा आहे का, तो बीजेपीचा आहे का, तो शिवसेनेचा आहे, तो आरपीआयचा आहे का, तो आणखी कुठला आहे, हे कुठलंही न बघता आरोग्याच्या व्यवस्था माझ्या 12.5 कोटी जनतेला मिळाल्या पाहिजे एवढा ध्यास घेऊन त्या ठिकाणी मी कुठलाही पक्षीय मतभेद न करता त्याला मंजुरी देतो आणि तुम्ही ती माहिती घ्या. त्याच्यामुळं अर्धवट माहितीच्या आधारे लोकार्पण किंवा भूमिपूजन लोकांच्या हितासाठी घेतलेला ध्यास याला जर कुणी जर त्याला नख लावत असेल, अशा गोष्टीचाही मी ह्या व्यासपीठावरनं सगळ्यांच्या साक्षीनं निषेध करतो. आज सार्वजनिक विभागातर्फे जो जिल्हा उपरुग्णालय 100 बेडचं हॉस्पिटल त्याचा विस्तारीकरणाचा सोहळा आहे. 100 बेडचं 200 बेड करणं आणि ह्याची रक्कम 13 कोटी 70 लाख आहे.
कालावधी 18 महिने आहे. खरं जर हे तर थोडं मला अगोदर सांगितलं असतं तर ह्या 18 महिन्याचा कालावधी एकच फ्लोअर वाढवायचा आहे, त्याच्यामध्ये हार्डली 6 ते 7 महिने लागतात. कारण माझ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा 500 खाटाचं, 150 खाटाचं, 100 खाटाचे सगळे हॉस्पिटल नव्यानं आम्ही येऊ घातलेले आहेत. त्याची मुदत 6 ते 7 महिन्यापेक्षा मी जास्त दिलेली नाही, MOU करून त्या पद्धतीने घेतलेला आहे. कारण जास्तीत जास्त पटकन हे इन्फ्रास्ट्रक्चर तयार होणं आणि माझ्या खात्याकडं त्या ठिकाणी ह्या सर्व स्टाफ त्या ठिकाणी नेमणं आणि लोकांच्यासाठी लोकार्पण करणं हा त्याच्या मागचा हेतू असला पाहिजे. जर कुठल्याही यंत्रणेचा, कुठल्याही विभागाचा हे जर हेतू शुद्ध असेल तर मला वाटतं त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेपासनं नेत्यापर्यंत, मुख्यमंत्र्यापासून पंतप्रधानापर्यंत सर्वांनी त्याला आशीर्वाद दिला पाहिजे. ही माफक अपेक्षा मी आपल्या ह्या कार्यक्रमातनं ठेवतोय. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल, जसं आरोग्य खात्याचा कारभार मी सांभाळायला घेतला त्या दिवसापासून आरोग्य खातं रुटीन काम करतच असतं, त्यांची ड्युटी आहे, रिस्पॉन्सिबिलिटी आहे, त्यासाठी शासन त्यांना पगार देतो, तो भाग नाही. पण त्याही पलीकडे जाऊन आरोग्य विभागानं महाराष्ट्रामध्ये नव्हे संपूर्ण भारतामध्ये एक वेगळा ठसा देवदूत म्हणून त्या कोरोनाच्या काळामध्ये अवतरल्या आणि स्वतःचं कुटुंब, स्वतःचं संपूर्ण कुटुंब बाजूला ठेवून सर्वसामान्य जनतेसाठी त्या रस्त्यावर उतरल्या आणि त्याचं कुठंतरी एक आपण ॲप्रिसिएशन करणं गरजेचं आहे. नाही बघा, आता जो पहिला कायदा आहे तो इंडियन नर्सिंग ॲक्ट प्रमाणे आहे आणि हा आता राईट टू हेल्थ म्हणजे आरोग्य हा माझा अधिकार, हा जनतेचा अधिकार, तर त्याचं संपूर्ण आरोग्य सांभाळण्याचं काम हे शासनाचं असेल अशा पद्धतीचा त्याचा गोषवारा आहे. हा कायदा एका राज्यामध्ये आता पारित झाला, त्याचं काय झालं अजून रीतसर माहीत नाही, म्हणजे तो राजस्थानमध्ये. आणि हे पहिलं आपलं दुसरं राज्य असेल की भारतात हा कायदा होतो. त्याच्यामध्ये जे काय लॅकोनाज होते किंवा एरर होत्या त्या कायद्यामध्ये, त्या ह्या ठिकाणी आपण जवळपास 7 ते 8 राज्यामध्ये आपलं डेलिगेशन पाठवलं होतं. त्या प्रत्येक राज्याचा अभ्यास केला आणि राजस्थानचा जो कायदा पास झाला त्याचाही अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये असलेल्या त्रुटी आणि त्याच्यामध्ये काय अमेंडमेंट करायला पाहिजे या पद्धतीचं एक सर्व कमिटी नेमून आपण तो DPR तयार केला. पूर्ण DPR तयार आहे. ह्या कॅबिनेटमध्ये किंवा पुढच्या कॅबिनेटमध्ये तो मंत्रिमंडळामध्ये पास होईल आणि येत्या अधिवेशनामध्ये तो पारित होईल. आरोग्य हा जनतेचा अधिकार. नुसतं तुम्ही बघितलं असेल, एक छोटासा निर्णय घेतला शासनानं, मोफत उपचार. ह्याच्यानंतर मोफत उपचारामध्ये जर OPD आज 5 पट वाढली, IPD दुप्पट तिप्पट झाली, इतका जर फरक पडत असेल, कारण बिलो पॉवर्टी लाईन जर जनता आहे आपल्या आमच्या ज्या आरोग्य विभागामध्ये किंवा ह्या हॉस्पिटलमध्ये येणाऱ्याची संख्या ही बिलो पॉवर्टी लाईनची सर्वसामान्य लोकांची, आणि त्या लोकांच्या साठी सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी दुसरा उपक्रम राबवला, आपला दवाखाना. स्लम एरियामध्ये आपला दवाखाना, त्याचा टायमिंगसुद्धा 2 ते 10, की ज्याचा हातावरती पोट आहे त्यांना त्या ठिकाणी मोफत उपचार मिळाले पाहिजे म्हणून ती संकल्पना राबवली. आणि मग राईट टू हेल्थ हे त्याच्या पुढचं व्हर्जन आहे, म्हणजे मग घरोघरी जाऊन तपासण्या करणं, त्यांना चेकिंग करणं, त्या ठिकाणी prevention is better than cure. कुठला आजार असेल तर त्याच्यावरती आजाराचा तिसऱ्या टप्प्याला जाण्याच्या अगोदर संपूर्ण शासनातर्फे मोफत उपचार, त्या पद्धतीचे मोठमोठे निर्णय आहेत, धाडसी निर्णय आहेत. आणि त्याच्यामुळं मला वाटतं इन्फ्रास्ट्रक्चरल फॅसिलिटी आपल्याकडे अतिशय प्रचंड प्रमाणात आहे. त्याचं युटिलायझेशन जे आहे ते अतिशय सेन्सिबली आणि सिव्हिअरली व्हायला पाहिजे, हा त्याच्यातला मापदंड.
त्यामुळे महाराष्ट्र सुदृढ होईल भविष्य काळामध्ये चांगल्या पद्धतीने.
आताही आहेच, पण आणखी 1 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी करण्यासाठी तो सक्षमपणे ती आपली जबाबदारी पेलवेल.